प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Dhule जिल्ह्यातील पिंगाणे गावातील विविध विकास कामांतील कथित भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी अर्धनग्न उपोषण सुरू केलंय. प्रशासकीय अधिकारी यांनी ग्रामपंचायत नमुना नंबर 8 वर फेरफार बदल तसेच भोई समाज मंदिर कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. तर सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी यांनी विकास कामामध्ये भ्रष्टाचार केल्याचे पंचायत समिती चौकशी अहवालात निष्पन्न झालंय. विशेष म्हणजे या उपोषणकर्त्यांकडे लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी यांनी देखील पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. संबंधित भ्रष्ट लोकांवर कारवाई होणार कधी, असा सवाल या उपोषणकर्ते समितीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राजू भोई यांनी वरिष्ठांना केलाय. भविष्यामध्ये उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा अनिल देसले यांनी संघटनेच्या माध्यमातून दिलाय. न्यूज loktantra 18साठी अनिल देसले, धुळे.
पिंगाणे ग्रामस्थ चंद्रकांत जाधव पाटील आणि बऱ्याच एक 9 वर्षापासून प्रशासनाची आर्थिक भाराबाबत आणि ग्रामपंचायतीचे काही सदस्य असो का पदाधिकारी, सरकारी कर्मचारी, BDO, विस्तार अधिकारी यांच्या विरोधात 4 ते 5 वर्षापासून तीव्र लढा देतोय भ्रष्टाचारासंदर्भात. अनेक पुरावे देखील गोळा केले, शासनाचे आदेश देखील आले, त्यांचे अहवाल आले, परंतु दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर, ग्रामसेवकांवर कुठलीही कारवाई होत नाही. आम्हाला या आमरण उपोषणाला बसण्यास त्यांनी अधिकाऱ्यांनी भाग पाडलेलं आहे. प्रचंड प्रमाणात कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. जागेचे उतारे असो, नमुना नंबर 8 असो, याच्यात फेरफार करण्यात आलेले आहे. त्यामुळे त्याबाबत कुठलाही प्रशासकीय आमच्याकडे दुर्लक्ष करतो आहे अधिकारी वर्ग. आजची उपोषणाला तिसरा दिवस असून कुणीही याची दखल घेतलेली नाही.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री प्रदीप पाटील बाबा खंडापूरकर यांच्या आदेशाने मी आज धुळे जिल्ह्यावरून स्वतः अनिल देसले, प्रदेशाध्यक्ष निवड समिती या नात्याने बाबांच्या आदेशानुसार आज शहादा येथील माननीय चंद्रकांतभाई जाधव, जिल्हा अध्यक्ष नंदुरबार अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, तसेच राजूभाई भोई, ग्रामपंचायत सदस्य पिंगाणे, पिंगाणे गावात जोही गेल्या 2009 पासून तर 2023 पर्यंत, बरोबर ना? तर या काळामध्ये जोही भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराचा पुराव्यानिशी चंद्रकांतभाई यांच्याकडे टोटली डॉक्युमेंट असून प्रशासन हे पूर्ण त्या संपूर्ण अधिकाऱ्यांना त्यांच्या पाठीशी घालत आहेत. जवळजवळ 3 दिवसापासून चंद्रकांतभाई आणि राजूभाई हे अन्नत्याग उपोषणास, अर्धनग्न अन्नत्याग उपोषणास बसलेले आहेत. पण या सदस्यांची किंवा पदाधिकाऱ्यांची कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने दखल घेतलेली नाही. ही फार मोठी लज्जास्पद गोष्ट आहे.